नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया दोडक्याची भाजी. तर त्यासाठी आपण इथे एक चम्मच तेल टाकले. तर चम चम्मच म्हणजे थोडासा मोठा चम्मच होता, तर याच्यात एक मोठा कांदा टाकलाय, थोडा कढीपत्ता टाकूया. झटपट अशी टिफिनसाठी बनणारी भाजी ही, आणि आपण जास्त मसाले न टाकता झटपट अशी बनवून दाखवते तुम्हाला. कांदा थोडासा आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की टाकूया एक टमाटर. टमाटर थोडं सॉफ्ट झालं की एक चमच लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण एक चमच हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. मी इथे मुगाची डाळ बघा अशी दोन चम्मच मुगाची डाळ धुवून घेतली, भिजत नव्हती ठेवली, फक्त धुवून घेतली. मुगाची डाळ तशी पण लवकर शिजते. आधी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे बघा मी दोडके ना अर्धा किलो दोडके घेतले होते आणि त्याचे असे सालटे काढून घेतले, तर वरचे शिरा काढून घेतले आणि छान बारीक बारीक कट करून घेतले. आता आपण याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. हे भाजी शिजून थोडी होती, जास्त दिसते ना, पण शिजल्यानंतर थोडी होती, त्यामुळे मीठ थोडं जपून टाका. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. मिक्स झाल्यानंतर आपण याला ना झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर बनवायची पाच मिनिटासाठी, असं झाकून ठेवूया आपण. हे बघा सात मिनटं झाले, पाच मिनटं बोलले होते पण सात मिनटं झाले, तर कारण डाळ पण आपली व्यवस्थित शिजली आणि आपला दोडका पण व्यवस्थित शिजलाय. तर तयार आहे आपली झटपट अशी दोडक्याची भाजी. तुमच्याकडे कशा पद्धतीत बनवतात आणि दोडक्याला काय बोलतात ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.